तर खामगावने आता कात टाकली आहे असं आपल्याला म्हणू शकतो आपण. आणि कात टाकली म्हणजे कशी अशी चकाकी प्राप्त होते. ज्यांना कात टाकण्याचा अर्थ समजतो, शेतकरी वर्गा समजा, त्यांना ते समजेल किंवा या कात टाकणे म्हणजे जे बाकीचं आहे ते सर्व असं चकाकी झळाळी प्राप्त होते. ती चकाकी आणि झळाळी आज खामगाव शहरात प्राप्त होत आहे. आणि या खामगाव शहरात आज जे लोकार्पण होत आहे नटराज गार्डनचं, त्यानंतर आज टावर बगीच्याचं लोकार्पण, त्यानंतर जर बघितलं तर खामगावमध्ये असे अनेक गार्डन आणि आगामी काळात तुम्हाला खामगावच्या प्रत्येक भागात दिसतील. 22 गार्डन अशा पद्धतीचे विकसित होतील की जे कुठल्या तरी महानगरपालिकेला किंवा कुठल्या तरी मोठ्या मेट्रोपॉलिटन सिटी आपण ज्याला म्हणतो त्या अशा मोठ्या शहराला शोभून दिसतील. किती लोकांना वाटत आहे की मी आज खामगावात बसून आहे. 1962 मध्ये या गार्डनची स्थापना झाली आणि आज 2025 मध्ये या गार्डननी कात टाकलेली आहे आणि अतिशय फार फार चांगल्या पद्धतीने, म्हणजे आजच्या काळानुरूप आज ज्याला त्याला सेल्फी लागतं, ज्याला त्याला मोबाईल लागतं आणि या मोबाईलच्या सेल्फी पॉइंटला या गार्डनमध्ये विकसित केलेलं आहे. काल मुद्दामून येऊन चक्कर मारून गेलो आणि बघितलं तर 9 सेल्फी पॉइंट या गार्डनमध्ये आहेत की जे अतिशय सुंदररित्या डेव्हलप केलेलं आहे. आणि आज जो उद्घाटनाचा सोहळा, लोकार्पणाचा सोहळा या ठिकाणी झाला, ते पाहून मला असं वाटत होतं की जहां हरियाली हो वहीं खुशहाली है. सर्वत्र असं हिरवंगार छान वाटत आहे. म्हणजे जर आज आपण या सगळ्यांनी असं सांगू की जहां हरियाली हो वहीं खुशहाली है, बाग का उद्घाटन नहीं, इस बगीचे का उद्घाटन नहीं तो रूह की दिवाली है, रूह की दिवाली है असं आपल्याला म्हणता येईल. अतिशय छान पद्धतीने जर आपण खामगावचा इतिहास बघितला की खामगाव नगरपालिका केव्हापासून स्थापन झाली, तर हे गार्डन 1962 मध्ये स्थापन झालं. 18 म्हणजे खामगाव नगरपालिकेला जवळपास 150 वर्ष झालेली आहेत. आणि एक शासनाचे प्रतिनिधी म्हणून नामदार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर, नगर परिषदेने आणि या ठिकाणी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रामुख्याने ज्यांनी खऱ्या अर्थाने या नगरीच्या गार्डनमध्ये विकासाची भूमिका निभावत असताना खऱ्या अर्थाने खूप बरे वाईट अनुभव घेतले असेल तर तसे कार्यकर्ते आणि पदाधिकारी पण लागतात. आणि आज ते कार्यकर्त्यांनी, ती पदाधिकारी आणि ती टीम आज आकाशदादा तुमच्याकडे आहे, हे पण सौभाग्याचं लक्षण आहे. आणि असे टीम आपल्यासोबत असल्यामुळे आज आपण काहीतरी या गावासाठी करू शकतो असातला भाग आहे. आणि हे 1962 पासून या गार्डनची कल्पना शंकररावजी बोबडे यांनी त्यावेळेस केलेली होती. आज 2025 मध्ये याचं स्वरूप आपल्या समोर आहे. मी सांगत होतो खामगाव नगरपालिकेचा इतिहास असताना की खामगाव नगरपालिकेची स्थापना 1867 मध्ये झाली आणि आज 158 वर्षाची नगरपालिका झालेली आहे. आणि पहिल्यांदा खऱ्या अर्थाने नगरपालिकेचा खर्च कुठल्या तरी चांगल्या कामावर होता असं म्हणायला हरकत नाही. अशी परिस्थिती आज खामगावात दिसत आहे.
1967 साली खामगाव नगरपालिकेला शतक झालं. त्या निमित्ताने एक स्मरणिका अप्पाजी काढण्यात आलेली होती. मी तुम्हाला परवाच्या दिवशी सांगितलं की बोबडे साहेब असताना ती स्मरणिका 1980 ते 85च्या सुमारास काढण्यात आली होती शताब्दी महोत्सवाची. आज नव्याने स्मरणिका काढण्याची गरज आहे खामगाव नगरपालिकेची आणि त्यामध्ये हा सर्व इतिहास, या इतिहासात नोंद होणाऱ्या ज्या घटना आहेत त्या त्याच्यामध्ये नमूद होणार आहेत. हे तर 4 गार्डन खामगाव नगरपालिकेमध्ये होते, ज्याचे आज आम्ही 22 गार्डन करण्यासाठी निघालो आहोत. सन 1870 साली जलम खामगाव ही 8 मैल म्हणजे 12 किलोमीटरच्या जवळपास लांबीची रेल्वे गाडी पहिली ब्रॉडगेज त्या काळामध्ये इंग्रजांनी सुरू केलेली 1870 मध्ये. 1905 मध्ये खामगाव तालुका हा बुलढाणा जिल्ह्यात आला. सुरुवातीला हा अकोला जिल्ह्यात होता. त्यावेळेच्या काळामध्ये तर नटराज गार्डन होतं, जयस्तंभ पार्क, त्याला आपण टावर बगीचा म्हणतो. अतिशय सुंदर नाव आहे, आपण विनाकारण नाव बदलतोय, टावर बगीचा म्हणतो. तो जयस्तंभ पार्क आहे त्याचं नाव ओरिजिनल पुस्तकामध्ये. आणि जनुना टँक गार्डन होतं, त्याचंही आता दादा तिकडे लक्ष देणार आहेत. जनुना टँकला खूप विकसित करण्याची गरज आहे. आज खामगाव शहरात येणाऱ्या प्रत्येक माणसाचं, हा जिल्ह्यात असलेला, मी तुम्हाला दाव्याने सांगू शकतो, जिल्ह्यात नव्हे तर विदर्भात सुंदर कोणत्या नगरपालिकेजवळ एवढे छान गार्डन डेव्हलप केलेले नाहीये जे आज या ठिकाणी डेव्हलप झालेले आहेत. तेव्हा ह्या पद्धतीचं गार्डन बघण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातले लोक येतील, विद्यार्थ्यांच्या सहली येतील, ट्रिप येतील. त्यांना कुठे जायला जागा राहिलेली नाहीये, तर त्यांना या ठिकाणी खामगावात येऊन प्रत्येक गार्डनला ते व्हिजिट करू शकतील. खेळणे सुद्धा वेगळे वेगळे आहेत. जिमसाठी ज्या वेगळ्या व्यवस्था दिलेल्या, व्यायामाच्या काही या ठिकाणी व्यवस्था दिलेल्या आहेत, त्या सुद्धा वेगळ्या वेगळ्या गार्डनला आहे. मग एखाद्या रविवारी तुम्ही जर इथं येत असाल तर पुढच्या रविवारी जयस्तंभमध्ये जा, त्याच्या पुढच्या रविवारी छकोली उद्यानमध्ये गेलं तरी चालेल, त्याच्यानंतर सावरकर उद्यानमध्ये गेलं तरी चालेल, त्याच्यानंतर आता शिक्षक कॉलनी, जिया कॉलनी करता या गार्डनपेक्षाही उत्तम गार्डन करण्याचा मानस आहे, तर त्या ठिकाणी जा. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही 22 गार्डनमध्ये जर आठवड्याला गेलं तरी तुमचे 6-7 महिने सहज निघून जातात. अशा पद्धतीचे गार्डन या ठिकाणी डेव्हलप होत आहेत. तर म्हणजे किती इमारती बांधत आहेत दादा, किती इमारती, किती गार्डन, किती बगीचे तुम्ही उभे करत आहात. ही म्हणून मी म्हटलं की ऐतिहासिक नोंद आहे. आपण सर्व साक्षीदार आहात. आणि आपण ज्या वेळेस खामगावनी कात टाकली, ज्या वेळेस खामगावचं रूप पालटलं, ज्या वेळेस खामगावने अतिशय सौंदर्यीकरणामध्ये भर घातली, त्याचे आपण साक्षीदार आहोत, याचा आपल्याला अभिमान आहे असं आपल्याला म्हणता येईल. याचं निमित्त कारण आकाशदादा ठरत आहेत, भारतीय जनता पार्टी ठरत आहेत. मला तर असं वाटतं की नगरपालिकेमध्ये सत्ता नव्हती हे चांगलंच झालं. जर सत्ता असती तर कदाचित एवढे गार्डन आणि एवढं आपल्याला बाप्पाजी डेव्हलप करता आलं नसतं. कारण की प्रत्येक नगरसेवकाने आपलं आपलं काही ना काही खेचलं असतं की ते राहू द्या, पहिले हे करा, पहिले ते करा. आता प्रशासकीय कार्यकाळ आहे, काम छान पद्धतीने करता येतं. एक छत्री तंबू आपण ज्याला म्हणतो, एक छत्री एक खंबी तंबू म्हणतो, तशा पद्धतीने काम चालतं आणि ते सर्व कामं अतिशय नीटनेटक्या पद्धतीने करता येतात. त्याचाही फायदा आपल्याला झालेला आहे आणि आता आगामी काळात सुद्धा जे निवडून येण्याचे इच्छुक असतील त्यांनाही याचा फायदा होणार आहे असं आपल्याला म्हणता येईल. अतिशय चांगली बाब आहे. अतिशय छान पद्धतीने या सर्व रचनेकडे एक विजन, मी म्हटलं दृष्टी पाहिजे. दृष्टी जर नसेल विकासाची, जसं आम्ही म्हणतो नितीन गडकरीकडे दृष्टी आहे, ते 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 गडकरी जे करतात ते कोणाला शक्य होत नाही. तसं खामगावमध्ये आज जे काही झालेलं आहे, ही जी विजन आहे, ही जी दृष्टी आहे, ही जी करण्याची जिद्द, तळमळ, आपल्या सर्व निधी त्यासाठी उपलब्ध करून देणे आणि विशेष म्हणजे जे लोक ती जबाबदारी घेत आहे त्यांना फ्री हँड देणे की हा अप्पाजी, तुम्ही करा, तुम्हाला काय लागतं ते सांगा. आणि अशा पद्धतीने हे सर्व कार्य उभं राहतं. हे कार्य उभं राहिलं म्हणजे संपलं अशातला भाग नाहीये. कार्य उभं राहून तुमच्या ताब्यात येत आहे. आता याला टिकवून ठेवायचं, याचा मेंटेनन्स करायचा. एखादी वस्तू जर इथली तुटली तर त्या ठेकेदाराने कदाचित ती कमी दर्जाची घेतली असेल तर ती रिपेअरिंग त्याचं होऊ शकते, ते होऊन जाईल. परंतु तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर कोणी कोणत्या कोपऱ्यात थुकत असेल, कोणी घाण करत असेल. आज अजितदादांच्या एका कार्यक्रमामध्ये अजितदादांनी एक प्लास्टिकचं रॅपर उचललं आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, काय लोक नालायक आहेत, किती लोकांना आम्ही समजून सांगायचं की असं टाकायचं नसते. पंतप्रधान एखाद्या पुस्तकाच्या कार्यक्रमाला जातात, नरेंद्र मोदीजी, तर त्या पुस्तकाचं प्रकाशन करताना ते जे कव्हर असतं ते खिशात टाकतानाचा व्हिडिओ आहे. पण तुम्ही लक्षात घ्या, हे जर लोक काहीतरी आपल्याला शिकवत आहे, सांगत आहे, स्वच्छतेचं महत्व सांगत आहे, उद्या जर या गोष्टी आपण टिकून ठेवल्या नाही इथल्या, तर त्याला नगरपालिका किंवा भारतीय जनता पार्टी किंवा त्यांचे निर्माण करणारे जे लोक आहेत ते नाही, तर तुम्ही स्वतः जबाबदार आहात. ते एक नागरिक म्हणून माझे काय कर्तव्य आहे, माझी पण काय जबाबदारी आहे, हे जर या अशा पद्धतीने देत असतील तर मी पण याच्या घेण्यासाठी पात्र आहे की नाही, हे नागरिकांनी याचा विचार करायला पाहिजे, असं मलाही या ठिकाणी सांगावं असं वाटतं. निश्चित रूपाने अशा पद्धतीचे हे जे कार्य उभं झालेलं आहे ते कार्य अजरामर असं कार्य आहे, आदर्श असं हे गार्डन आहे, त्याचं स्वरूप अतिशय सुंदर आहे आणि या सर्वामुळे खामगावचं नाव लौकिकामध्ये भर पडणार आहे. एकेकाळी जिनिंग प्रेसिंगचं खामगाव, एकेकाळी कॉटन सिटीचं खामगाव, एकेकाळी आपण ज्याला म्हणतो की चांदीचं खामगाव, अशा पद्धतीने एकेकाळी असं ज्या ज्या म्हटल्या गेल्या असतील त्या विषय बाह्य जाऊन एकेकाळी सुंदर गार्डन असलेलं खामगाव असं नामकरण या खामगावचं व्हायला हरकत नाही. शेवटी मला या ठिकाणी असं वाटतं की हा जो दरवाजा आहे तर या ठिकाणी असं आपल्याला सांगता येईल की बगीचे का दरवाजा खुशियों का पैगाम है. आपण आतमध्ये आलं की सर्व काही छान वाटतं, प्रसन्न वाटतं. बगीचे का दरवाजा खुशियों का पैगाम है, फूलों की महक में हर दिल गुलफाम है, फूलों की महक में हर दिल गुलफाम है. धन्यवाद.